धाराशिवचे खासदार ओमराजे आहेत, ते आज जनाक्रोश मोर्चामध्ये सामील होत आहेत. दादा, कशा प्रकारे बघताय या सर्व घटनांकडे?
अतिशय दुर्दैवी आहे. या सगळ्या गोष्टीतनं मी स्वतः गेलोय. माणसाचं वडील नावाचं छत्र ज्यावेळेस हरपतं आणि त्या माणसाला आपल्या वडिलाविना जेव्हा जीवन व्यतीत करायचं असते तेव्हा काय संकट असते, घरातला करता गेल्याच्या नंतर काय यातना असतात, काय वेदना असतात, या सगळ्या गोष्टीतनं मी स्वतः गेलोय. त्यामुळं ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांचा अतिशय निगृतपणे खून केला गेला, हत्या केली गेली, हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि ह्या वृत्तीला गाडण्यासाठी, ह्या वृत्तीला धडा शिकवण्यासाठी माणूस म्हणून जगणाऱ्या प्रत्येक माणसानं त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहणं ही त्याची नैतिक जबाबदारी आहे असं समजून त्या ठिकाणी आपण सर्वांनी जोपर्यंत ह्याच्यातले जे आरोपी असतील त्यांना कठोर शासन होत नाही तोपर्यंत त्यांच्या पाठीमागे उभा राहणं ही जबाबदारी आहे. त्याच पद्धतीने आपण बघितलं असेल परभणीमधली घटना, तिथं सुद्धा सोमनाथ सूर्यवंशी बिचारा एल एल बी म्हणजे लॉ करणारा विद्यार्थी आहे, गरिबीतनं शिक्षण घेतोय, एक साधी एनसी सुद्धा त्या माणसावर फाटली गेलेली नाही, तरी सुद्धा दंगल उसळल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून एका निरापराध मुलाला उचललं जातंय आणि पोलीस मारहाणीत पोलिसांच्या तावडीत असताना त्या ठिकाणी त्याचा मृत्यू होतोय, त्याची साधी चौकशी होत नाही, एफ I R होत नाही. मला वाटतं ह्या पद्धतीने जर चालला असेल तर त्या सगळ्या कुटुंब, दोन्ही कुटुंबाच्या, देशमुख कुटुंब असेल, सूर्यवंशी कुटुंब असेल, त्यांच्या पाठीशी उभारणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे आणि माणूस म्हणून आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी उभारलं पाहिजे जोपर्यंत त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत.
आपण बघितलं गेलं तर संतोष देशमुख प्रकरणामध्ये वाल्मिक कराडांचं नाव घालण्यात यावं असं प्रत्येक मोर्चांमधून सांगण्यात येते. अद्याप देखील त्यांचं नाव या खून खटल्यामध्ये घालण्यात आलेलं नाही. कशा प्रकारे बघताय सरकारकडून काय?
सरकार नावाच्या यंत्रणेनं दोन्ही प्रकरणाची अतिशय सखोल पद्धतीनं चौकशी करणं गरजेचं आहे आणि त्या चौकशीमध्ये जे कोणी ज्यांचा कोणाचा सहभाग त्या ठिकाणी आढळतोय, जे कोणी त्याच्यात दोषी आढळतोय त्या प्रत्येकावर कारवाई करणं अपेक्षित आहे.
दुसरीकडे दादा आपण बघितलं गेलं तर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी देखील या मोर्चांमधून होते आहे. आपल्याला काय वाटतं की धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे?
हा सर्वांच्या नैतिकतेचा भाग आहे. शेवटी जर आपल्या जवळच्या एखाद्या माणसाकडनं जर असं कृत्य घडत असेल, त्याच्याबद्दल संशयाचं वातावरण असेल, संभ्रमाचं वातावरण असेल, तर त्या ठिकाणी प्रत्येकानं आपली नैतिकता पाळणं, आपली जबाबदारी पाळणं कर्तव्य आहे.
दादा, दुसरीकडे संजय राऊतांनी जे आहे ते स्वबळावर येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत त्या स्वबळावर लढणार असं म्हटलेलं आहे. आघाडीमध्ये कुठेतरी बिघाडी होते असं वाटतंय?
आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा तो अधिकार आहे आणि त्या ज्या पद्धतीनं आमचं वरिष्ठ नेतृत्व सांगेल त्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी करू.
धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद असतील, इथल्या नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, कशा प्रकारे शिवसेना ठाकरे गट लढणार आहे, कशा प्रकारे रणनीती असणार?
आताच त्याच्याबद्दल बोलणं कसं आहे, ती बाजारात तुरीन बटबटणीला मारी म्हणल्यावर झालं. आताच त्याच्यावर बोलायचं, ज्यावेळेस निवडणुका लागतील तेव्हा बघू आपण.
नक्कीच हे होते अ, ओमराजे निंबाळकर. अनिकेत गायकवाड, पुढारी न्यूज, धाराशिव.